हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज काय रुटीनवर काही व्हिडिओ नाही आहे किंवा काही रेसिपी वगैरे काही नाही आहे. तर तुमच्यासोबत मी काही थोड्याशा टिप्स शेअर करणार आहे, जे की मी 10-15 दिवसापासून करत होते आणि मला थोडंसं इफेक्ट वाटतो आहे. तर खूप सगळ्यांनाच त्याची गरज असते. म्हटलं चला आज तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करूया. तर विषय आहे, तर आता थंडी पण चालू झाली आहे, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. भरपूर जण विचारतात रुटीन वगैरे, पण सर्वात आधी सध्या म्हटलं चला, तर तुम्ही बघत असाल माझ्या डोळ्याखाली भरपूर ब्लॅक सर्कल आहे आणि आधी पण जास्त होते, अजून पण तुम्हाला दिसत असेल बघा. इथं थोडंफार मी जवळून दाखवते बघा, वरती पण आहे, खाली पण दिसत आहे, दोन्ही साईडला आहे. तर मी काय उपाय केला तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घरातीलच साहित्य घेतलेलं आहे, सगळ्या गोष्टी नॅचरल आहे. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरातील गोष्टीपासून जर काही आपण रेमेडी केली तर ती तर एकदम चांगली असते मेन म्हणजे, आणि कॉस्टली पण नसते, आणि दुसरं म्हणजे त्याचा काही साईड इफेक्टही नसतो. वेळ लागतो थोडासा फरक पडण्यासाठी, म्हणजे बाहेरून आलेल्या प्रोडक्टने आपल्याला 10 दिवसात फरक पडेल, त्याला 15-20 दिवस लागतात, एवढंच असतं. तर इथं मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतली, त्यानंतर तो चांगला किसून घेतला आणि त्यानंतर मग ना त्यातलं रुमालमध्ये टाकून मी असा रस त्याचा काढून घेतलेला आहे. जेवढा रस निघेल तेवढा काढून घ्यायचा. आणि बटाट्याचं कसं असतं ना, थोडासा वेळ झाला ना बटाटा लगेच लाल होतो, म्हणजे त्याचा रसही लाल झालेला आहे. मी थोडा वेळ राहू दिलं होतं ना, त्यामुळे बघा लाल झाला. आणि काही बटाटे जे असतात जे जास्त दिवसाचे पण झालेले असतात ना, त्यांचाही रस जे होतो म्हणजे थोडा वेळ झाला ना, असंही कोणताही बटाटा कट करून ठेवला ना खूप जास्त वेळ काळा पडतो जर आपण त्यामध्ये पाणी नाही टाकलं तर. त्यामुळे तुम्हाला हे थोडंसं लाल दिसत असेल, नाही तर तुम्ही म्हणाल लाल का दिसतं आहे. तर मी त्यामध्ये हे कॉटन जे होतं माझ्याकडं, आपला जो कॉटन होता तो नव्हता, तर वातींचाच होता, तोच मी घेतलेला आहे आणि तोच मी तयार करून त्यामध्ये डीप करून ठेवला आणि मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यानंतर आपण ते जे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना, तर ते काय करायचं, असं एकदम खालून लावायचं. जर तुम्हाला फक्त खालीच ब्लॅक सर्कल असतील बघा, हे असं लावायचं आणि ते व्यवस्थित राहतं, आपण व्यवस्थित ठेवू शकतो. रात्री झोपायच्या वेळेस लावायचं. तर माझा रस थोडा जास्त झालेला आहे, त्यामुळे मग ते आता खाली पाणी येतं आहे बटाट्याचं. तर दोन्ही डोळ्यांना तुम्ही असं लावू शकतात बघा, हे असं दोन्ही साईडनी, जर फक्त खालीच असेल तर. आणि जर वरती पण असेल डोळ्याच्या वरती, आता जसे माझे आहेत, तर रात्री झोपताना काय करायचं, मस्त असं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना हे मी, तर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळे मग बघा असं लावून घ्यायचं आणि मस्त असं आरामात झोपून राहायचं. आणि एकदम फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना एकदम थंड वाटतं, एकदम छान वाटतं. तर बघा हे असं, तर आता मी दोन्ही डोळ्यांना तुम्हाला लावून दाखवते बघा, तर असं छान असं लावून घ्यायचं आणि आरामात झोपून राहायचं. तर असं तुम्ही लावू शकतात. आणि खालीच लावायचं असेल तर फक्त मग असं खालीच असेल तर खाली लावायचं आणि नॅचरल आहे त्यामुळे काही त्रास होत नाही. बघा हे असं लावू शकतात आणि एकदम आरामात आहे, काही टेन्शन नाही आहे. मस्त रात्री झोपायच्या वेळेस लावून घ्यायचं आणि तसंच मस्त डोळ्यावरती ठेवायचं किंवा मग दुपारच्या जेव्हा निवांत असेल तेव्हाही लावू शकता तुम्ही. आणि खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही होम रेमेडीमध्ये पूर्ण म्हणजे चेहऱ्यासाठी यूज करू शकता. ते पण मी तुम्हाला सांगेलच कसं करायचं काय करायचं. आणि बघा हे व्यवस्थित असं खालच्या साईडनी जर असतील तर फक्त खालीच लावायचं. आता तुम्ही म्हणाल माझं कॉटन थोडंसं हे झालेलं आहे कारण तो वेगळा आहे. जो आपला कॉटन असतो ना, मेन म्हणजे जो कापूस असतो ना चांगला गावाकडे भेटतो, तो जर असेल तर व्यवस्थित अशी पट्टी तयार करता येते. आणि हा कसा ड्राय असतो ना वातींचा आणलेला, त्यामुळे असं दिसत असेल तर पण बघा व्यवस्थित छान राहतं. आणि तुम्ही हे कंटिन्यू जर 15 दिवस एक महिनाभर जरी केलं सारखं तरी पण तुम्हाला इफेक्ट जाणवेल आणि खरंच कमी होतात. एकदा ट्राय करून बघा. तर आता मी पण करते आहे. आणि आपलं कसं असतं ना, सगळं माहिती असतं पण करायला वेळ नसतो, त्यामुळे वेळ काढावा लागतो. आणि मी पण याआधी काढत नव्हते, आता कुठेतरी मी माझे डार्क सर्कल खूपच जास्त दिसायला लागले होते, त्यामुळे मग आता मी म्हटलं ही रेमेडी तर करायलाच पाहिजे, कारण बाहेरचे एवढे महागाचे प्रोडक्ट आणूनही त्याला लवकर इफेक्ट होत नाही आणि झाला तरी तेवढ्यापुरतंच होतं जोपर्यंत आपण क्रीम यूज करतो तोपर्यंत, आणि नंतर पुन्हा जसेच्या तसंच होतं. त्यामुळे हे जे आहेत आपण तर बटाटा कधी पण किसून लावू शकतो, तर नक्की ट्राय करून बघा आणि खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. त्यानंतर दुसरी एक रेमेडी आहे, ती पण एकदम सोपी आहे, ती सांगते मी तुम्हाला. तर इथं मी जे आपलं ॲलोवेरा असते, कोरफड असते, तिचं एक पान घेतलेलं आहे, छोटंच आहे माझ्याकडं. तर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकतात. तर त्याचा पूर्ण मी जो आहे गर आहे, आतला जो जेल आहे कोरफडीचं ॲलोवेराचं, ते काढून घेते. तर बेलण्याने असं थोडंसं त्यावर रब करायचं म्हणजे तो लवकर निघतो आणि बघा लगेच निघतो, नाही तर असं तुम्ही किती वेळ जरी काढत बसता तर लवकर निघणार नाही त्यामुळे. आणि मस्त असा जो आहे जेल आहे ॲलोवेराचा तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी खोबरेल तेल टाकते आहे, नारियल तेल जे असतं माझ्याकडे पतंजलीचं होतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. तुमच्याकडे पॅराशूटचं असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. त्यानंतर बदाम तेलही टाकू शकतात, जर पॅराशूटचं नाही टाकलं तरी चालेल, बदाम तेल टाकलं तरी चालेल, पण मी इथं जे माझ्याकडे होतं ते टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकल्या, छान मस्त मिक्स करून घ्यायचं, एक जेल फॉर्ममध्ये ते तयार होतं बघा. आणि जर तुम्ही थोडंसं यामध्ये आणखी क्वांटिटीमध्ये तयार करायचं असेल तर तुम्ही आणखी टाकू शकता. जर तुम्हाला हे थोडंसं ना थंड झालं ना तर ड्राय होऊन जाईल, तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं त्याची क्रीम तयार होईल. आता जरी हे जेल फॉर्ममध्ये असेल. आणि मी जे आहे ॲलोवेराचं जेल पण थोडंसं एक्स्ट्रा टाकलेलं होतं बाकीच्या क्वांटिटीपेक्षा. तर असं तुम्ही एका काचेच्या कंटेनरमध्ये डब्बीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात.
आणि नंतर तुम्ही हे जेव्हा तुम्हाला लावायचं असेल तेव्हा यूज करू शकतात. रात्री झोपायच्या वेळेस लावायचं थोडंसं, म्हणजे इफेक्ट चांगला होतो आणि आपण निवांतही असतो त्यावेळेस त्यामुळे. आणि फक्त डोळ्यांच्या खाली आणि वरतून एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित लावायचं, म्हणजे डोळ्यामध्ये जाता वगैरे कामा नये. आणि खरंच इफेक्ट होतो याचा, कारण अलोवेरा आहे, त्यानंतर व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आहे आणि खोबरेल तेल तर तुम्हाला माहीतच आहे, पॅराशूट, त्याने पण डार्क सर्कल खूप कम प्रमाणात कमी होतात. आणि सध्या थंडी पण आहे, तर तुम्ही हे जे खोबरेल तेल असतं ना आपलं पॅराशूट, तर ते तुम्ही कंटिन्यू रोज रोज सकाळी हातांना, पायांना, चेहऱ्याला लावलं तरी चालतं. आपली स्किन सॉफ्ट असते, ड्राय स्किन लवकर होते थंडीमुळे त्यामुळे. आणि त्यातल्या ज्यांची ड्राय स्किन असेल ना तर ती लवकर ड्राय होऊन जाते, त्यामुळे थंडीमध्ये तर हा जो आहे उपाय करायलाच पाहिजे. रोज खोबरेल तेल जे आहे ना सकाळी उठल्यानंतर पूर्ण हातापायांना पूर्ण लावून घ्यायचं, त्यामुळे स्किन ड्राय होत नाही. आणि मॉइश्चरायझर तर असतंच, ते लावलं तरीही चालेल, प्रत्येकाकडे असेलच असं नाही. तर ह्या एक चांगला उपाय आहे आणि मेन म्हणजे स्वस्तात मस्तही आहे. तर बघा इथं मी माझ्या डोळ्यांच्या खाली त्यानंतर वरतून लावून घेत आहे. आणि माझे पण भरपूर डार्क सर्कल झाले, कारण जे असतं ना चष्मा लावलं ना तर डार्क सर्कल होतात. आणि पाठीमागे बघा पिल्लू माझा चष्मा लावून तिथं हे करतोय, लगे मी काढून ठेवलेला होता म्हणून. आणि चष्म्याने लवकर डार्क सर्कल होतात हे तर नक्कीच आहे. आणि माझे खूप आधीपासूनच आहे, कमी होते पण आता जरा जास्तच वाढत चालले होते. म्हटलं चला ह्या रेमेडीचा खरंच इफेक्ट होतं, तर थोडी तुम्ही अशी मसाज पण करू शकतात. फक्त डोळ्यांची काळजी घेऊन व्यवस्थित लावायचं आणि मस्त छान असं आपण मसाज करून घ्यायची, म्हणजे आपलं ते आतमध्येपर्यंत जेल आहे ते व्यवस्थित छान त्यामध्ये मिक्स होतं आणि व्यवस्थित त्यामध्ये मुरल्या जातं. आणि तिन्ही पण जे आहे तर डार्क सर्कल झाले इफेक्टिव्हच आहे. व्हिटॅमिन ई झालं, त्यानंतर खोबरेल तेल झालं, आपलं ॲलोवेरा झालं, तुम्ही डेली असंच आणि नॅचरल असेल तर काही टेन्शनच नसतं. आणि घरी जर ॲलोवेरा नसेल तर आपण विकत पण आणू शकतो. ॲलोवेरा जेल जे आहे तर ते इझिली भेटून जातं. पण शेवटी जे घरचं जे असतं तर नॅचरल ते नॅचरलचं असतं. तर मस्त छान मसाज करून घ्यायची आणि मस्त आपल्या डोळ्यांना असं मस्त छान असा आराम भेटतो आणि व्यवस्थित छान करून घ्यायचं. आणि जेवढं तुम्ही हे जितक्या दिवस चांगलं यूज कराल, 15 दिवस किंवा एक महिनाभर कंटिन्यू दोन्ही पण रेमेडी दोन्हीपैकी एक करायची किंवा मग दोन्ही असं 8-8 दिवस ट्राय करून बघायचं आणि नक्कीच तुम्हाला इफेक्ट होईल. तर नक्की मला कमेंट करून सांगा. बघा आता मी पूर्ण मसाज करून घेतलेली आहे, तर ते जेल जे होतं तर पूर्णपणे आपल्या स्किनमध्ये मुरल्या गेलेला आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि आधी किती दिसत होतं आणि आपल्या स्किन जे आहे तर ती पण ग्लो करायला लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेमेडी ते पण सांगा. तर बघा आता मस्त माझं जे होतं तर व्यवस्थित छान झालेलं आहे, मी मसाज करून घेतलेली आहे. आणि आता हे असंच राहू द्यायचं, तुम्ही नंतरही वॉश करू शकतात फेस 1-2 एक तासांनी, किंवा मग रात्री लावलं तरीही ॲज it is ठेवलं तरीही काही प्रॉब्लेम नसतो. रात्री पण जो बटाट्याचा रस आहे ना ते जास्त इफेक्टिव्ह आहे, मस्त डोळ्यावरती ठेवायचं आणि तसंच आपण डोळे बंद करून झोपलो तरी ते व्यवस्थित छान थंड राहतं आणि चांगला इफेक्ट होतो. आणि हे पण तुम्ही हे दिवसाही लावू शकता, जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं ट्राय करू शकतात. आणि मस्त छान आपल्या डोळ्यांचं जे आहे तर मसाज पण होते आणि डोळ्यांना आराम पण भेटतो.
तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेमेडी तेही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही कंटिन्यू यूज केलं तरच इफेक्ट होईल, नाही तर असं एक दिवस लावलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी इफेक्ट होईल असं काही नाही. कारण ह्या नॅचरल गोष्टी आहे, याला वेळच लागतो. आणि असं म्हणतात की तूप खाल्ल्याबरोबर रूप काही लगेच येत नसतं. तशाच ह्या नॅचरल गोष्टी असतात आपल्या, ज्या की आपण त्याला वेळ द्यावा लागतो आणि तरच ते चांगल्या इफेक्टिव्ह होतात. बाहेरून आणलेल्या केमिकल प्रोडक्टपेक्षा नॅचरल गोष्टी कधीही चांगल्या असतात. तर नक्की ट्राय करून बघा. तर नक्की ह्या दोन्ही पण रेमेडी ट्राय करून बघा आणि कशा वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बाय.